नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद 2023 या भरतीबाबत काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. यामध्ये तुमची एक्झाम केव्हा होणार आहे आणि ग्रामसेवकसाठी आणि इतर पदासाठी किती अर्ज आलेले आहे हे तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता याबाबतची माहिती. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, झेडपीमध्ये फक्त आरोग्यसेवक, आरोग्य सेविका आणि ग्रामसेवक या पदाची परीक्षा राहिलेली आहे आणि अंगणवाडी सुपरवायझर पेसा अंतर्गत याची पण परीक्षा राहिलेली आहे. आता आचारसंहिता संपल्यानंतर सर्वात अगोदर झेडपीची एक्झामला या ठिकाणी सुरुवात केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, याचा संभाव्य दिनांक जो आहे तो 10 जून जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे 10 जूनला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाऊ शकते. तर 4 जूनपर्यंत प्रवेशपत्र पण तुम्हाला दिल्या जाऊ शकते. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं की तर ही जी एक्झाम आहे हे सर्वच विद्यार्थ्याची होणार आहे की फक्त नॉन पेसा विद्यार्थ्याचीच होणार आहे? कारण मागच्या वेळी जी परीक्षा झाली होती अंगणवाडी सुपरवायझर, तर हे फक्त नॉन पेसा विद्यार्थ्याचीच झालेली होती, पेसावाल्याची एक्झाम या ठिकाणी घेतलेली नव्हती. या ठिकाणी पण असं होण्याची जास्तीत जास्त चान्सेस आहे, शक्यता आहे. तर याबाबत काय निर्णय लागतो हे आपल्याला वेळेवरच माहिती पडेल. तर 4 ते 10 जूनच्या दरम्यान तुमच्या एक्झामला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तारीख पण याच दरम्यान जाहीर केला जाऊ शकते. सुभाष शेळके यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे, जिल्हा परिषद सरळसेवा भरती 2023 उर्वरित पदांच्या राहिलेल्या परीक्षा 10 जूनपासून सुरू होतील. तर मित्रांनो, फक्त आपल्याला हेच बघायचं आहे की सर्व विद्यार्थ्याची या ठिकाणी परीक्षा घेतल्या जाणार आहे की फक्त नॉन पेसा विद्यार्थ्याचीच घेतल्या जाणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत की ग्रामसेवकसाठी कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत. तर नंदुरबार जिल्हा 113 अर्ज, धुळे 384, लातूर 945, वाशिम 1613, गडचिरोली 1698, नागपूर 2023, छत्रपती संभाजीनगर 2233, पालघर 2587, अकोला 2933, अहमदनगर 3414, अमरावती 3701, परभणी 3890, बुलढाणा 3929, सिंधुदुर्ग 4276, पुणे 4575, सांगली 4587, वर्धा 4497, भंडारा 5443, रायगड 6600, कोल्हापूर 6632, चंद्रपूर 7113, नांदेड 7989, बीड 8868, जालना 10204, नाशिक 11728, जळगाव 11837, सातारा 13550, यवतमाळ 32306 आणि रत्नागिरी 41145. तर मित्रांनो, रत्नागिरी आणि यवतमाळमध्ये सर्वात जास्त ग्रामसेवकाच्या जागा होत्या, त्यामुळे या ठिकाणी सर्वात जास्त अर्ज आलेले आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज भरलेला असेल तर आपल्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले हे तुम्ही चेक करू शकता. आणि मित्रांनो, कॅटेगरीनुसार किती अर्ज आलेले आहे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण माहितीची PDF मी देऊन देईन. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन.
लक्षात ठेवायचं, 4 जून ते 10 जूनच्या दरम्यान एक्झाम डेट या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे आणि 10 जूनपासून तुमची एक्झामला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर या भरतीबाबत आणखी अपडेट आलं त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओ मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.